नमस्कार, मी डॉक्टर निखिल नलावडे, जनरल व कॅन्सर सर्जन, बुलढाणा. 4 फेब्रुवारी 2025ला जागतिक कर्करोग दिनानिमित्त आपण वयोगट 9 ते 18मधील मुलामुलींकरिता HPV vaccination शिबिर आयोजित केलेले आहे. सदर व्हॅक्सिन ही गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाच्या बचावासाठी असून सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाद्वारे ह्याचं विकसित केले गेलेले आहे. ही लस सुमारे 2 ते 2,500 रुपयांची असून पहिल्या 200 लाभार्थ्यांकरिता आपण ही लस मोफत देत आहोत. तरी पंचक्रोशीतील लाभार्थ्यांनी ह्याचा नक्कीच लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बहुचर्चित मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांनी नियमात न बसणारी धनदांडग्यांशी संगनमत करून मुख्य ठिकाणी असलेल्या करोडो रुपयांची सोन्यासारख्या जमिनी परिवारातील सदस्यांना भागीदारी केलेल्या शेकडो सातबारे शासन जमा आणि टेकाळ्यांची विभागीय चौकशी सुरू असताना नियम धाब्यावर ठेवून त्यातील शेकडो प्लॉट दुसऱ्याच्या नावावर केले तरीही टेकाळ्यांवर कारवाई न करता महसूल विभाग कुंभकर्णी झोपेत आहे का? छत्रपती संभाजीनगरमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या एका चौकशी अहवालात तुकडेबंदीचे उल्लंघन करत तब्बल 788 रजिस्ट्री बेकायदेशीर असल्याचं उघड झालंय. असे अनेक प्रकार बुलढाणा महसूल विभागातही झालेत. कमीत कमी छत्रपती संभाजीनगर येथे हे प्रकार उघड झाले, त्याची चौकशी झाली आणि पुढे कारवाई देखील होईल. परंतु बुलढाणा महसूल विभागात भ्रष्टाचारांवर कोणतीही कारवाई होत नाही, कारण येथे टेकाळ्यांसारख्या गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहेत, तर त्यांच्यासमोर हतबल असलेले दुसरे वरिष्ठ अधिकारी आहेत. त्यामुळे येथे भ्रष्टाचार सुखैनैव सुरूच राहणार असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. महसूल विभागातील तुकडेबंदी कायदा हा जमिनीचे लहान तुकड्यांमध्ये विभाजन रोखण्यासाठी आहे. या कायद्यानुसार प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेतजमीन विकत घेता येत नाही. या कायद्याचा उद्देश शेतजमिनीचे समुचित वापर आणि संरक्षण करणे हा आहे. तुकडेबंदी कायद्यात नमूद केल्याप्रमाणे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेतजमीन विकत घेता येत नाही. महाराष्ट्र सरकारच्या 12 जुलै 2021च्या परिपत्रकानुसार 1, 2, 3 अशी गुंठांमध्ये शेतजमीन खरेदी विक्री करण्याला निर्बंध आले होते. शासनाच्या परिपत्रकानुसार तुकडेबंदी कायद्यात काही सुधारणा करण्यात आल्या आहेत, परंतु टेकाळ्यांसारखी भ्रष्टाचाराच्या किडीनं या तुकडेबंदी कायद्यातही मोठ्या प्रमाणावर घाण पसरवली आहे. कारण टेकाळ्यांसारख्या महाभ्रष्टाचारांना भ्रष्टाचार करताना कुठलीही शरम वाटत नसते. बेदरकारपणे आणि कुठेही भ्रष्टाचार करायचा आणि हावरटासारखे पैसे खायचे हा टेकाळ्यांचा शिरस्ता असतो. कुणी निंदा कुणी वंदा, फक्त भ्रष्टाचार हा टेकाळ्यांसारख्यांचा धंदा, अशी स्थिती महसूल विभागात आहे. त्यामुळे तुकडेबंदी कायद्याची पायमल्ली करून टेकाळे यांनी प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर येथे रजिस्ट्रीमध्ये गैरप्रकार असल्याच्या पुराव्यानिशी तक्रारी आल्या होत्या. यावर अनेक दिवस चौकशी होऊन आणि हजारो दस्त तपासून मग जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्यानं सुधारित अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सादर केला. त्यामध्ये 788 रजिस्ट्रींची नोंद बेकायदेशीर असल्याचं तसेच तुकडेबंदी कायद्याचे उघडपणे उल्लंघन झाल्याचं म्हटलं आहे. आता या प्रकरणात पुढे काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु अशीच चौकशी बुलढाणा महसूल विभागातही करणं गरजेचं आहे. ही चौकशी झाल्यास टेकाळ्यांसारखे आणि किती भ्रष्टाचारी किडे महसूल विभागात वळवळत आहेत हे उघड होणार आहे.
दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज गेल्या 2 वर्षांपेक्षा अधिक काळापासून महसूल विभागातील भ्रष्टाचारावर प्रहार करण्याचं काम करत आहे. परंतु महसूल विभागातील अत्यंत ढिम्म आणि ढिसाळ अधिकारी या संदर्भात काहीही चौकशी करण्यास तयार नाही. महसूल विभागातील प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्याला टेकाळ्यांनी भ्रष्टाचाराची किती घाण महसूल विभागात पसरवली आहे याची इत्थंभूत माहिती आहे. परंतु तरीही अधिकारी कुठल्या तरी दबावाखाली टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराकडे जाणून बुजून डोळेझाक करत आहे. अधिकारी या माध्यमातून या प्रकारे भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम करत आहे. एक तरी अधिकारी दबावात असल्यानं कारवाई करत नाही किंवा अधिकाऱ्यांच्या टेकाळ्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या गटरात मनसोक्त लोळणं घेण्याचं काम करत आहे हे दिसून येत आहे. परंतु अधिकारी कितीही भ्रष्टाचार करो, दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज बुलंद करतच राहणार आहे. याची सर्वांनी आपल्या पदरी खूणगाठ बांधून घ्यावी, कारण भ्रष्टाचारासंदर्भात झिरो टॉलरन्स नीती दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजची आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.